आपण पाहतात Muktidata News channel. दिग्रसमध्ये सर्वत्र खड्डेच खड्डे. थोडंसं पाणी काय आलं तर दिग्रसमध्ये सगळ्या रस्त्याची वाट लागली. सर्व रस्त्यावर निव्वळ खड्डे आहेत. इथे दुचाकीने किंवा पैदल चालणेही कठीण आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून बघितलं तर सागर हॉटेलपर्यंत कमीत कमी 1,500 ते 2,000 खड्डे असावे. या खड्ड्याने रहदारीला अतिशय अडथळा निर्माण झालेले आहे. हा जर दिग्रसचा विकास असेल तर मग इतर गोष्टी सांगण्याची गरज नाही. गेल्या अनेक दिवसापासून या मार्गामध्ये शिवाजी चौक असो, कच्ची चौक असो, आर्णे चौक असो किंवा शंकर टॉकीज चौक असो, सर्वत्र खड्डेच खड्डे आहे. गोपाल शहा या सुप्रसिद्ध व्यापाऱ्याने आपली मांडलेली खंत.
दिग्रस येथे राहतो. आंबेडकर पुतळ्यापासून सागर हॉटेलपर्यंत चा जो रोड आहे, त्या रोडवर कमीत कमी 1500च्या जवळपास गड्डे असून त्या गड्ड्याची दुरुस्ती करण्याबाबत मुख्याधिकारी आणि नगर परिषद प्रशासनाला वारंवार सूचना दिल्या, परंतु आजपर्यंत त्याचा कोणत्याही प्रकारे त्याच्याकडे सुनवाई झाली नसून सदर रोड हा जवळपास 12 ते 15 वर्षापूर्वी राठी ठेकेदार यांनी डांबरीकरण करून बांधला होता. त्याच्यानंतर 15 वर्षात आजपर्यंत त्या रोडवर कोणत्या
या खड्ड्यामुळे दिग्रस शहरात कुठेही कोणत्याही रस्त्याने गेले तर एवढेच खड्डे मिळतात. चालणे फिरणे कठीण झाले आहे. याला जर विकास म्हणायचा असेल तर मग या दिग्रसकरांचे होईल काय? मुक्तिदाता न्यूजसाठी मी गौतम तुपसुंदरे आणि संदेश तुपसुंदरे.